अंबरनाथ पूर्व श्री स्वामी समर्थ हॉल येथे महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यातील अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याणमध्ये राहणाऱ्या शिवसैनिक रहिवाशांचा संवाद मेळावा म्हाडा लोकसभा सहसंपर्क प्रमुख, परभणी लोकसभा निरीक्षक सुभाष साळुंके यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेना उपनेते तसेच महाड विधानसभाचे आमदार भरत शेठ गोगावले, अंबरनाथ विधानसभाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जळगाव पक्ष निरीक्षक तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कांबळे, महाड महिला विधानसभा संपर्क प्रमुख शलाका पाटील, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल सादळे, पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख किशोरभाऊ जाधव, माणगाव तालुका संपर्क प्रमुख राकेश तुपट, राजू रिंगे, महाड महिला सहसंपर्क प्रमुख संस्कृती वाळुंज, महाड तालुका समन्वयक तुळसीराम पोळ, पोलादपूर महिला संपर्क प्रमुख सुगंधा मोरे, तालुका महिला संपर्क प्रमुख सुनंदा कदम उपस्थित होते. यावेळी सुवर्णा साळुंके यांनी राजकारणातून समाजकारण यांची सांगड घालून विकास व जनसेवा करता येते, याचे उदाहरण म्हणजे आमदार भरतशेठ गोगावले आहेत, असे प्रास्ताविक करताना सांगितले. मेळाव्याचे प्रमुख आयोजक सुभाष साळुंखे यांनी पुन्हा एकदा भरतशेठ गोगावले व डॉक्टर बालाजी किनीकर आमदार का हवेत व करावे, या आमदारांनी विधानसभेत केलेली प्रचंड विकास कामे, फॅमिली आमदार म्हणून झालेली ओळख, सर्वसामान्यांना असलेला आधार व सहकार्याची भूमिका, महाराष्ट्र राज्याचे सर्वसामान्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विश्वासू सहकारी असलेली प्रतिमा याबाबत सविस्तर विवेचन तसेच महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी पुन्हा विधानसभेवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यासाठी महाड व अंबरनाथ विधानसभा शिवसेनेच्या धनुष्यबाणवरती जिंकण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, असे आवाहन सुभाष साळुंके यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहसंपर्क प्रमुख प्रमोद गोगावले व वरंध विभाग प्रमुख व वरंध विभाग संपर्क प्रमुख नथुराम कोंडाळकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुर्भे संपर्क प्रमुख राकेश जाधव, शांताराम पवार, पप्पू मोरे, अनंत यादव, श्याम उतेकर, विश्वनाथ उतेकर, कांबू बुवा सकपाळ, बबन घावरे, रमेश डेरे, नंदू निकम, अजित वायकर, दीपक भोसले, चंद्रकांत फाळके, गोविंद शेगडे, शंकर उतेकर, उदनान शेख, शिल्पा शिंदे, सुनंदा मांढरे, सुप्रिया दुधाने इत्यादींनी अथक परिश्रम घेतले.
आणि जे काय रस्ते खराब होते आतले, ते आता आम्ही काल महाडचा केला भूमिपूजन, आज माणगावचं केलं आणि तिकडून मग मी इकडं आलो. काल जवळजवळ बालाजी, आम्ही आता सुरुवात केली, मग सांगितलं चंद्रकांतनी, जवळजवळ 600 कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. आम्ही कामं सांगितली, दिली, लोक कार्यकर्त्यांनी केली, परंतु आम्ही कुठं पाठी लावली नाही. आम्ही त्याचं भूमिपूजन पण करायला गेलो नाही आणि उद्घाटन करायला नाही गेलो. आणि त्याच्यामुळे आम्हालाही वाटलं की काही लोकांना असं वाटत असेल का आकाशातनं येतो काय निधी, कामं आकाशातनं येतात काय, सरकार देतोय. सरकारच्या दरबारी काय करावं लागतं इकडं, तर एक पाय आमचा मतदारसंघामध्ये असतो. आम्ही सकाळी आलो तर रात्री 3-3, 4-4 वाजता आम्ही घरी जातो. सकाळी दुकान उघडायला लागतं, 8 वाजता लोक हजर, सकाळी सुरू आमचा बाजार. मग रात्री किती वाजतील सांगू शकत नाही.
गोरगरिबांचे अनाथाचे नाथ म्हणून जे लोकनाथ झालेले आहेत ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आमच्या भाऊ आपले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना नतमस्तक होतो. आणि आजच्या या संवाद मेळाव्याप्रसंगी महाड विधानसभा आणि अंबरनाथ विधानसभेच्या या जातं आपल्या कार्यानं, कर्तृत्वानं, दातृत्वानं, वक्तृत्वानं ज्यांनी संपूर्ण दीनदुबळ्यांना आपलंसं केलं ते सन्माननीय आमदार आम्ही सर्वजण संबोधतो, ते आमचे मित्र आणि तिसऱ्यांदा आमदार झालेले आणि चौथ्यांदा आपल्याला ह्या दोघांना मंत्री करण्यासाठी आमदार करायचे आहे ते डॉक्टर बालाजी किणीकर. सर्वसामान्य सन्माननीय विचारपीठ, शिवसेना विचारपीठ आणि हा ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व तालुक्यातील महाड तालुका असेल, पोलादपूर, माणगाव या तालुक्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अंबरनाथमधील सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी, मध्ये कोंडाळकर असतील, पप्पू मोरे असतील, दीपक भोसले असतील, बबन गावजे असतील, विश्वनाथ उतेकर असतील किंवा आमचा राकेश जाधव असेल, आमच्या सुनंदाताई मोरे असतील, सुनंदा मांढरे असतील, सुवर्णा साळुंके असतील किंवा सर्वच ज्यांनी ज्यांनी आपल्याला वाटतं की हा कार्यक्रम आमचे पवारसाहेब या ठिकाणी आहेत, जे रमेश डेरे आहे, ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आनंद जाधव तुमच्यासह केला, त्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.